लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारकडून देशभरातील दीडशे शहरात देशभक्तीपर गीत, संगीत आणि नृत्याचा सूरमिलन हा कार्यक्रम होणार आहे. कोल्हापुरातील राम गणेश गडकरी सभागृहात सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती संयोजिका मीनाक्षी गिरीधारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देशाच्या सांस्कृतिक मंत्रालय आणि भारत भारती संस्थेच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. तर कोल्हापुरात सोमवारी नऊ फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता रामगणेश गडकरी सभागृहात सूरमिलन हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. याप्रसंगी शहरातील Vimala Goenka English medium school आणि न्यू हायस्कूल या विद्यालयाचे विद्यार्थी देशभक्तीपर नृत्याचं सादरीकरण करणार आहेत. तसंच स्वरसाक्षी ग्रुपचे संचालक अतुल दिवे यांचं गायनही होणार आहे. विविध देशभक्तीपर गीतं गाऊन दिवे हे सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादन करणार आहेत, अशी माहिती कार्यक्रमाच्या संयोजिका मीनाक्षी गिरीधारी यांनी दिली. कोल्हापूरवासियांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्याचं आवाहन गिरीधारी यांनी केलंय.